मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
शाळेने हा अधिकार तुम्हाला इयत्ता पाचवीपासूनच म्हणजे वयाच्या 10व्या वर्षापासूनच दिला आहे, हे मला अतिशय आनंदाने सांगावेसे वाटते.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.
MSc स्टॅटिस्टिकमध्ये त्या अमरावती विद्यापीठाच्या गोल्ड मेडलिस्ट आहेत. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे LLM मध्येही त्यांनी पाचव्या क्रमांकाचे स्थान पुणे विद्यापीठामध्ये पटकावले आहे.
पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
ईश्वरास स्मरून शपथ घेते की,
ईश्वरास स्मरून शपथ घेते की,
विद्यार्थिनी स्वराज्य सभेच्या
विद्यार्थिनी स्वराज्य सभेच्या अध्यक्षपदाचे पालन
निष्ठेने करीन, आणि माझ्या अंगी असलेल्या
निष्ठेने करीन आणि माझ्या अंगी असलेल्या
पात्रतेची पराकाष्ठा करून,
पात्रतेची पराकाष्ठा करून
विद्यार्थिनी स्वराज्य सभेच्या
विद्यार्थिनी स्वराज्य सभेच्या
घटनेचे व नियमांचे
घटनेचे व नियमांचे
श्रद्धापूर्वक पालन करीन.
श्रद्धापूर्वक पालन करीन.
मी शाळेची सेवा, स्वच्छता आणि सुधारणा
मी शाळेची सेवा, स्वच्छता आणि सुधारणा
यासाठी वाहून घेईन.
तुमच्या इथे जे शिक्षिका आहेत तुम्हाला इतकं सुंदर घडवतील की तुमची शाळा तुम्हाला कधीही फक्त शालेय शिक्षण देणार नाही, हे मी माझ्या मुलीवरून सांगते. म्हणजे तुमची शाळा एक लाईफ कोच आहे. सुजाण नागरिक कसा व्हायचा, आपला समाज कसा चांगला घडवायचा, हे सगळं हुजूर बागेत घडतंय हे मी ठामपणे सांगू शकते.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई.